नमस्कार, मी फरीन फराहत. काल नागपूरमध्ये दंगा झाला ऐकून मन अस्वस्थ झालं. त्यामुळे शरीर आजारी असताना देखील समाजहितासाठी काहीतरी बोलावंसं वाटत आहे. सर्वप्रथम मला दंगेखोरांना विचारायचं आहे की तुम्ही तो दंगा का केला, कोणासाठी केला? एका मेलेल्या राजासाठी केला तुम्ही? तो मेलेला राजा काय इस्लामचा भाग होता? आणि तुम्ही जर तो मुसलमान होता किंवा इस्लामचा भाग होता म्हणून तुम्ही जर दंगा केला असेल तर तुमच्या समाजातील मुस्लिम असणाऱ्या मह महिला ज्या इस्लामचाच भाग आहे, ज्या मजबुरीने, ज्या काही का नाईलाजाने वेश्या व्यवसाय करत आहे, त्यांना तुम्ही आधी लग्न करून समाजामध्ये स्थान द्या. ज्या विधवा महिला घरात बसलेल्या आहेत, ज्यांचे लहान लहान लेकरं आहेत, ज्यांचे उदरनिर्वाहाचे प्रश्न झालेले आहेत, अशा विधवा महिलांशी लग्न करून तुम्ही त्यांचं कुटुंब वसवा. आणि आणि हो, आणि जे लोक तुम्हाला दंगा करण्यासाठी ज्यांनी प्रोत्साहन दिलं, ज्यांनी तुम्हाला भडकवलं, त्या लोकांना जाऊन तुम्हाला उद्योग करायचा आहे म्हणून, नोकरीसाठी म्हणून आर्थिक मदत पाहिजे असं म्हणून त्यांना तुम्ही पैसे मागा. बघू ते तुम्हाला देतात का. ते जर खरंच सच्चे मुसलमान असतील ना, त्यांना खरंच आपल्या मुस्लिम बांधवांविषयी प्रेम असेल ना, ते नक्कीच तुम्हाला आर्थिक मदत करतील. आणि ते जर सच्चे मुसलमान नसतील तर ते तुम्हाला आर्थिक मदत करणार नाही. यावरून तुम्ही त्याची त्यांची नियत ओळखा. आज तुम्ही दंगा करून तुम्ही जेलमध्ये गेलेला आहात. पुढं तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या आई, बहीण, मुलगी, बायको यांच्या उदरनिर्वाहाचे काय? यांचे घर कोण चालवणार? हे ज्यांनी तुम्हाला दंग्यासाठी प्रोत्साहित केले ते चालवणार आहेत का तुमचे घर? नाही, कोणी चालवणार नाही. तुम्ही जाल जेलमध्ये आणि तुमच्या घरातील महिलांचे खूप हाल होतील, त्यांचे उदरनिर्वाहाचे हाल होतील. कारण कितीही आपण समाज समाज म्हटला, धर्म धर्म म्हटलं तरी आर्थिक मदत कोणी कोणाला करत नाही. हे व्यवहार तुम्ही समजून घ्या. आणि इस्लाम खरं म्हणजे तर ही इस्लामची ही शिकवण नाहीच आहे. इस्लामची शिकवण जी आहे ती मानवतेची आहे. इस्लाममध्ये असं दंगा करा, सरकारी मालमत्तेला नुकसान पोचवा, लोकांना त्रास द्या, हे अजिबात नाही आहे. तर तुम्ही हे जे दंगा केलेलं आहे ते इस्लाम विरोधी कृत्य आहे. आणि मला एक सांगा, येथील देशातील सरकारने तुम्हाला काय नमाज पडण्यास रोखली रोखलं आहे? कुराण पडण्यास रोखलं आहे? तुम्हाला इस्लाम धर्म पालन पालन करण्यास रोखलं आहे? तुम्हाला काय केलं आहे? अरे तुम्हाला जर या देशामधले काही कायदे कानून आवडत नसतील, काही धोरण आवडत नसतील, तर कायद्याने जे तुम्हाला अधिकार दिलेला आहे त्या कायद्याच्या अधिकारानुसार तुम्ही आंदोलनं करा, तुम्ही सरकारकडे अर्ज द्या, तुम्ही कायदेशीर मार्गाने करा ना. आणि त्या उपरे जर सरकार तुमचं ऐकत नसेल आणि तुम्हाला या देशाचं वातावरण अजिबात आवडत नसेल तर तुम्ही ज्या देशातील वातावरण तुम्हाला आवडतं त्या देशाचं नागरिकत्व घ्या, इथली संपूर्ण प्रॉपर्टी विका आणि जे काही तुम्हाला पैसे मिळतील त्या पैशानं तुम्ही तुमच्या आवडत्या देशाचं नागरिकत्व घ्या आणि तिथं प्रॉपर्टी खरेदी करा. याच्यामध्ये वावगं वाईट चुकीचं काहीच नाही. भारतामध्ये एका आकडेवारीनुसार चार ते साडेचार हजार अत्यंत श्रीमंत उद्योगपतींनी भारत देश सोडलेला आहे. का तर त्यांना इथं टॅक्स लागत होतं आणि ज्या देशात ते गेले त्या देशामध्ये त्यांना टॅक्स लागत नव्हतं. नॉर्मलशी गोष्ट आहे ना. तुम्हाला जर इथलं काही आवडत नसेल तर तुम्ही खुशाल तुमच्या आवडत्या देशाचं नागरिकत्व घ्या. आणि शासनाने देखील अशी काहीतरी योजना जाहीर करावी की ज्यांना खरंच या देशामध्ये राहायचं नाही ना, त्यांना त्यांच्या आवडत्या देशाचं नागरिकत्व घेण्यासाठी सरकारने मदत करावी, काहीतरी सरकारनेच योजना जाहीर करावी. आणि मला या दंगेखोरांना एक म्हणायचं आहे की या देशामध्ये इतर नागरिकांबरोबर तुम्हाला देखील सर्व शासकीय सुविधा योजना मिळतात. तुमच्या आई बहिणींना देखील लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात. मग तुम्ही काही देशविरोधी शक्तींचं, ज्या देशविरोधी लोकं आहेत, समाजविरोधी लोकं आहे, यांचं ऐकून तुम्ही दंगा का करताय? हा दंगा करण्यानं तुम्हाला काहीच मिळणार नाही. तर जे खरेच सच्चे मुसलमान आहे, जे बिचारे खरंच अत्यंत गोरगरीब गोरगरीब आपल्या पोटावरचं उदरनिर्वाह करणारे लोक आहे, त्यांना तुमच्यासारख्या लोकांमुळे त्रास होणार आहे. तर हे तुम्ही समजून घ्या. आणखी मला एक म्हणायचं होतं की हे जे दंगेखोर आहेत, हे दंगेखोर येतात कोणत्या वर्गातून? तर हे दंगेखोर अशा वर्गातून येतात ज्या घरांमध्ये आर्थिक चणचण आहे, जे घरं जुने आहेत, जे घरं पडीक प्रकारचे आहेत, ज्या घरामध्ये शिक्षणाचा अभाव आहे, संस्कारांचा अभाव आहे, ज्या घरामध्ये धर्म काय, इस्लाम काय आहे हेच त्या लोकांना चांगल्या प्रकारे माहिती नाही आहे. आणि जे कमी बुद्धीचे लोक आहेत, जे अत्यंत दाटीवाटीच्या वस्त्यांमध्ये राहणारे लोक आहेत किंवा ज्या दाटीवाटीच्या वस्त्या आहेत अशा भागांमध्ये मधले दंगेखोर जास्त असतात. आणि जे राजकीय नेत्यांच्या नादी लागलेले लोक आहेत किंवा जे एखाद्या समाजामध्ये खोटी खोटी प्रतिष्ठा मिळवण्यासाठी एखाद्याने जी संघटना काढली आणि उगं आपलं वर्चस्व राहण्यासाठी काही करायचं, काही बोलायचं, काही तरुणांना भडकवायचं, अशा अशा संघटनांच्या नादी लागलेले जे तरुण मुलं किंवा जे माणसं आहे तेच लोक हे असे दंगे करण्याचे, समाजविरोधी काम करण्याचे कार्य करतात. चांगल्या घरातले मुलं असे काम करत नाही. ज्यांच्या घरामध्ये संस्कार आहेत, ज्यांना जीवनामध्ये काही ध्येय आहे, जे शिक्षित आहे, ज्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण नाही, जे अत्यंत चांगल्या वस्त्या आहेत, उच्चभ्रू वस्त्या आहेत, अशा वस्त्यांतले मुलं तुम्हाला दंग्यांमध्ये अजिबात आढळणार नाही. आणि दंगेखोरांचं आणखी एक वैशिष्ट्य सांगते की या दंगेखोरांना त्यांच्या समाजामध्ये उच्चभ्रू लोकांमध्ये अजिबात स्थान नसते. ते लोक यांना मोजत देखील नाही. हां, ह्यांना एक आहे की यांना त्यांचे नोकर बनावे लागते. नोकर बनल्यावर एक नोकरची हैसियत त्यांना यांच्याच समाजाच्या उच्चभ्रू लोकांमध्ये असते. आणखी हे दंगेखोर जे असतात, इतक्या यांच्या घरातलं वातावरण मागास असतं की यांची साधी बोलणी देखील शिव्या शिव्या दिलेली शिव्या दिल्याशिवाय हे बोलत नाही. यांच्या घरामध्ये चपला कुठे ठेवायच्या, कपडे कुठे ठेवायचे याचं देखील सोयर सुतक नसतं. म्हणजे अत्यंत मागास गावंढळ घरातून आलेले हे दंगेखोर असतात. आणि मला शासनाला या निमित्ताने एक म्हणावंसं वाटत आहे की या दंगेखोरांवर कडक कारवाई तर करावीच आणि याशिवाय यांच्या जे कुटुंबातील सदस्य आहे, या ज्या काही शासकीय योजनांचा लाभ घेत असतील, यांच्या सर्व शासकीय योजना रद्द कराव्या. आणि माझी हिंदू बांधवांना एक माझी अशी नम्र विनंती आहे की कृपया करून आमच्या इस्लाम धर्माचा संबंध या दंगेखोरांशी लावू नये. आमच्या इस्लाम धर्माची शिकवण अशी नाही आहे. हे दंगेखोर समाजातले यांच्या जातीचे नेते, खोट्या प्रतिष्ठेसाठी तयार केलेल्या संघटनांचे नेते यांच्या नादी लागून असे कृत्य करतात. यांच्या यांना यांच्या धर्माची देखील पूर्ण माहिती नसते. त्यामुळं यांचा आणि आमच्या इस्लाम धर्माचा काहीच संबंध नाही. धन्यवाद.